लोक आले तर हा ट्रॅल्या ट्रॅक्टर भरू भरू लोक यायले. आपण एक चार पाच वाजता सोडू, आपल्या मायमावल्यांना सगळ्या भेटू. चिखलात येत रे ते त्यांची कदर करावं लागणार आहे. आणि फक्त त्याच्यानंतर नका हॉस्पिटलकडे कोणी येऊ, अंतरावर आल्यावर आपण पुन्हा भेटू. तुम्हाला काम दिलंय ना, किमान वीस लोक मराठा सेवक करायचे या पाच सात दिवसाच्या आत, किंवा वाढे शंभर वाढू दोनशे वाढू घरागणित एक करा. मोठी सामाजिक टीम तयार करायची गोरगरिबाच्या अडचणी सोडायला. त्या कामात तुम्ही राहा. पाच सहा दिवस मला आता खऱ्याने आरामाची गरज आहे. हे शब्द मी तेरा महिन्यात कधीच वापरलेला नाही, कधीच. येऊ द्या म्हणायचं मी माया लोकाला, येऊ द्या, माझे लोक आले पाहिजेत, येऊ द्या संभाजीनगरला, येऊ द्या कुठं येऊ द्या, दवाखान्यात येऊ द्या. पण तुम्ही आले की मला उठून उभं राहावं लागतं, बसावं लागतं, की तितका त्रास होतो. आपण सगळे सोबतच काय करू, ऐका, आपण सगळे सोबतच ते चार रोज तर ते लोक येते, तोपर्यंत काय आहे, तुम्ही काय करा, इथं अयुजभाई तिथं गावकरी आपल्या आसपासचे गोदापट्ट्यातले, मराठवाड्यातले, लांबून आता हिंगोलीपासून यायला म्हणते तो जेवायला, नांदेड, हिंगोली, अं, परभणी. तर ऐका ना आधी, ऐका ना व्यवस्थित. काय करा, तिकडून आलेले लोक ते बी येते तोपर्यंत. तोपर्यंत तुम्ही काय करा, एवढा झाडापाशी इथं इथं नाही एक शंभर एक मीटरवर आहे फक्त, इकडं उजव्या हाताला पूर्वेला सगळेजण जेवण करा. आपण ते आणि तुम्ही सगळे एकत्रित आपण उपोषण वाटल्यास इकडं मध्ये बसून सोडू तुमच्या त्या तिकडं सगळ्यात मध्ये बसून सोडू वाटल्यास. हा, तवर ते बी येते. तर चार वाजताचा टाइम ठेवा, चार वाजताचा. आता मात्र मीडियाच्या मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांना सांगतो, आता उपोषण आपण स्थगित करतोय. त्यामुळं आपण इकडं आता नंतर येऊ नका. आज आता आलेले जे आहेत रस्त्यानं त्यांच्यासाठी आम्ही चार पाच वाजेपर्यंत थांबवलं, पण उद्यापासून म्हणतोय, उद्यापासून कोणी येऊ नका, आता स्थगित केलंय. कारण कोर्टाचे निर्देश आणि माता मावल्या काही केले नाही, ऐकत नाहीत. काल कोरड्या पडल्या होत्या आणि सलाईन घेऊन उपोषण करण्यात काय मजा नाही. मी आहे, मी कसं मिळून देतो तुम्हाला. आणि गावचा बी विषय आहे ना, गावचा पण विषय काहीतरी. तर काय करा, लय झालं तर हे व्यासपीठ सभामंडपात ठेवा आणि ते हे आलेलं आहे ना सभामंडप, तर ते पटदिशी करून घ्या. या झटक्यात एक दीड महिना मोकळा वेळ आहे तुम्हाला तवर, म्हणजे लोकाला राज्यातले आलं की बसायला सोपं जात आहे. हा ते आणि राज्यात कोण उपोषण साखळी उपोषणाला बसले त्या बांधवांनी उपोषण सोडून घ्या भावा हो सगळ्यांनी.
आणि तुम्हाला आता सांगतो, सगळ्यांनी जेवण करा, कारण राज्यातून लय गाड्या निघाल्यात. असा नाही, आता काय करा, तुम्ही जेवण करा पहिले, तुम्ही जेवण करा आणि ते यायले लय मोठे लोक, आपण सगळेजण मग मिळून तवर तुम्ही जेवण करून वापस या इथंच. विजू भैया तिथं वडा झाडापाशी जेवायला जा सगळेजण. वाढायला वाढायला कोण नसलं हातानेच घ्या का चाकच हाना आणि रेटून का पाणी या इथं माघारी या पुन्हा आपण मग ते आणि हे सगळे मिळून या इथं मध्ये बसू आणि मध्ये बसून उपोषण सोडू. अ चला सगळा चला, धन्यवाद सगळ्यांना, जय शिवराय.
सिद्धार्थ, उपोषण सोडत असल्याची घोषणा केली. चार वाजता लोकांमध्ये बसून सोडणार आहेत मनोज जरांगे पाटील उपोषण. काय काय प्रतिक्रिया आहेत स्थानिक गावकऱ्यांच्या आणि महाराष्ट्रातून जरांगे यांना पाठिंबा देण्यासाठी आलेल्या लोकांच्या?
पुन्हा एकदा सांगतो, मीडियाच्या बांधवाला माहिती पाहिजे, त्या मीडियाच्या बांधवाला माहिती पाहिजे.
अरे सुधीर चल ना.
मीडियाच्या बांधवांनी एकच प्रश्न विचारलेला आहे.
मिलिंद, आता या ठिकाणी सहावं उपोषण जे आहे स्थगित झालेलं आहे. लोकांमध्ये जल्लोषाचं वातावरण आहे, कारण लोकांची इच्छा होती की मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुटलं पाहिजे आणि या ठिकाणी त्यांनी उपोषण स्थगित केलेलं आहे.
गाडी नका भरू, एकमेकाला बाजूला भरा.
काही प्रश्नाची उत्तरं पुन्हा मनोज जरांगे पाटील मीडियाचे देत आहेत.
आपल्या उपोषण हे किती वाजता स्थगित होणार आहे असं मीडियाच्या बांधवांचं म्हणणं आहे.
आपण पुन्हा त्यांच्याकडे जाऊया, कारण ते बोलतील ते महत्वाचे. त्यानंतर आपण लोकांकडे जाऊया.
आपलं उपोषण आपण चार वाजता स्थगित करू, चार वाजता स्थगित करू. मराठी फात्या नाही काही नाही, ते यायचं म्हणलं ना तुम्हाला मग बघायचं असलं ना काच का चार वाजताच दहा एक जण येते. माझ्या एवढे मोठे जात आहे, एवढे मोठे मोठे लोक आहेत, यांच्यापेक्षा मोठं कोणी नाही. इथंच मध्ये मंडपात बसून समाजाच्या महिलेच्या महंत आलेत आमचे शिवाजी बाबाजी मठाधिपती यांच्या यानं आपण ते सोडणार आहेत, सोडणार आहेत आपण, स्थगित केलं जाणार आहे फक्त. थांबा ना, थांबा ना जरा,
या ठिकाणी घेऊया, कारण लोकांमध्ये थोडं आनंदाचं वातावरण आहे, कारण लोकांना हे उपोषण संपावं असं वाटत होतं. आजीबाई आहेत. आई, दादांनी आता उपोषण सोडलं, आनंद आहे?
आनंद आहे, आनंद आहे. दादाने ऑपरेशन सोडा, आनंद आहे, लय तक तक वाटत होती जीवाला.
इकडे व्यासपीठाकडे गर्दी करू नका, व्यासपीठाकडे लोक गर्दी करू नका,
चांगलं झालं, चांगलं सोड दादाने ऑपरेशन.
कुठून आले,
व्यासपीठाकडे गर्दी नका करू.
शिरस मार्ग.
चला गर्दी कमी करा, आपण
काय म्हणणं आहे आता उपोषण?
उपोषण सोडा, आनंद झाला.
नंतर भेटू चला.
हा.
मी चार घेऊन आलो ना आपण उद्या मंत्रालयात भेटणार आहे.
सर, आमचं म्हणणं एक नंबर झालं साहेब. पाटलानं उपोषण सोडल्यामुळं सगळ्याला आता मराठा समाजाला ऊर्जा भेटली.
गर्दी करू नका.
हे उपोषण सुटल्यामुळं सर सगळं चांगलं झालं.
सोडल्यामुळे आनंदी झालेले आहेत. काय म्हणाल आई, उपोषण सोडलं, तुमचं म्हणणं ऐकलं दादा,
आमचं म्हणणं आहे, आपल्याला आरक्षण भेटा मग उपोषण सोडा.
हा, पण तुम्हाला आनंद झाला का आता उपोषण सोडलं?
हा हा आनंद झाला ना.
कुठून आले आई?
काय उपोषण सोडल्याबद्दल आनंद वाटतो.
काल तुम्हीच रडत होते इथं.
हो.
काय म्हणशील ताई, तुझं म्हणणं काय, उपोषण सोडलं?
आम्हाला खूप आनंद झाला उपोषण सोडल्याबद्दल. खूप जल्लोष झाला, खूप खूप आनंदाची बातमी मिळाली आम्हाला. आम्ही गेवराईवरून आलो.
हॅलो, आपण सगळे जण एवढे जमले बांधव ना, आपण जेवायला आहे
तरुणांचा उत्साह या ठिकाणी. उपोषण सोडलं,
का
ना, इथे विजू भायाचा माळ आहे, तिथे सगळे जण जेवायला
उपोषण सोडलं, कसं वाटलं?
एकदम चांगलं वाटलं आम्हाला.
चला.
दादाने उपोषण सोडलं.
तोपर्यंत गर्दी पण कमी होती.
आमचा आम्ही गावाकडे होतो, काम करीत होतो, बाजऱ्या काढीत होतो, पण आमचा जीव सगळा दादाकड.
आणि चार वाजता दादांना उपोषण सोडल्याच्या नंतर ज्याला कोणाला हॉस्पिटल पर्यंत सोडून यायचं असेल तर येऊ शकता, असं काही नाही.
आम्ही जेव्हा ज्या वेळेस जेवण करत होतो आम्हाला दादांची आठवण येत होती की आमच्या डोळ्यात पाणी येत होतं अक्षरशः.
आजचे दिवस, उद्यापासून चार पाच दिवस कोणी येऊ नका, पण आज जाताना जे काही कोणी फोर व्हीलर आणले असतील तर ते सोडायला येऊ शकता.
दादाने आज उपोषण सोडल्याबद्दल आमच्या हृदयाला खूप छान वाटलं.
आणि सगळ्यांना विनंती करतो, इथली गर्दी कमी करा आता.
आनंद वाटला एकदम.
चला गर्दी कमी करा.
तब्येत सुद्धा खराब झाली होती त्यांची.
खूप तब्येतीची काळजी बघता दादांनी उपोषण सोडलं, हे खूपच आमच्या मराठा समाजासाठी छान चांगली गोष्ट झालेली आहे.
चला तरी तुम्ही पण चला, जेवून या, परत या, जेवून या. चला चला दादा, चला सगळे चला.
आणि सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा दादांच्या मागण्या, समाजाच्या मागण्या लवकर मान्य कराव्यात आणि आज आपलं जाणारं सरकार हे स- शिंदे साहेबांनी वाचवावं, कारण शिंदे साहेबांवर आणि ब- ब- सरकारवर आमचाही खूप विश्वास आहे.
महिला जायला जागा द्या, महिलांना मागे जायला जागा द्या.
परंतु सरकारने आरक्षण दिलं तर यांची जी जाणारी संधी आहे, या येणाऱ्या सत्तेपासून हे आता वंचितच हो- राहणार आहेत जर आरक्षण नाही दिलं ओबीसीतून तर.
चला सगळेजण
परंतु जर आता जर सरकारनं लास्ट शेवटचा चान्स दादांनी दिलेला आहे, या या संधीचं सरकारनं सोनं करावं, एवढंच माझी मराठा समाज वतीने विनंती आहे.
निश्चितपणे बघितलं मिलिंद, आपण या ठिकाणी लोकांना सुद्धा वाटतंय की ही संधी जी शेवटची दिली मनोज जरांगे पाटील यांनी ती योग्य होती. आता आचारसंहिता संपे लागेपर्यंत मनोज जरांगे पाटील यांनी अजूनही सरकारला वेळ दिलेला आहे की आचारसंहिता लागण्याच्या आत जर मागण्या मान्य नाही झाल्या आणि त्यानंतर आम्ही बघणार नाही की कोण पक्ष पडला, कोणत्या पक्षाचे उमेदवार पडले.
चला ना, इथं गर्दी नका करू. हे घ्या बरं हिंदी भैया, नाट्यगृहातले घ्या सगळेजण बाहेर, नाट्यगृहातले सगळे बाहेर घ्या आणि सगळेजण जेवायला चला ताई. चला बरं.
सगळी जी काय नुकसान होईल किंवा जी काय पडझड होईल सगळ्या पक्षांचे राजकीय, त्याला आपल्याला जबाबदार धरू नये असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे. मात्र आता उपोषण स्थगित जरी केलं असलं तरी राजकीय भूमिका त्यांनी अजूनही स्पष्ट केलेली नाही. मात्र त्यांनी सरकारला इशारा दिलेला आहे. मिलिंद.
सिद्धार्थ, आज चार वाजता ते उपोषण सोडणार आहेत औपचारिकपणे आणि तिथून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात येणार आहे. जालन्यातच कुठल्या रुग्णालयात असतील का पुन्हा एकदा संभाजीनगरच्या रुग्णालयात त्यांना हलवतील?
मला वाटतं आपण उपोषण स्थगित केलं तर बरं आहे.
आत्ता आज सकाळपासून डॉक्टर तपासणी करून गेले, काय त्यांनी म्हटलंय? मग आपण ही दृश्य पाहतो आहोत. लोकांनी मोठ्या प्रमाणात टाळ्या वाजवल्या, समाधान व्यक्त केलं, आनंद व्यक्त केला. त्यांनी म्हटलंय की आंदोलना आरक्षणासाठीचं आंदोलन सुरूच राहील, पण मनोज जरांगे यांनी उपोषण सोडलं याबद्दल आनंद आहे.